कराड नगर परिषदेच्या एकशे सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त कराडमधून नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची स्वच्छता रॅली. स्वच्छता रॅलीला उदंड प्रतिसाद. कराड नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची कराडमधून स्वच्छता रॅली काढण्यात आली. निमित्त होतं कराड नगर परिषदेचा एकशे सत्तरावा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून कराडमधून या स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वच्छता व स्वच्छतेचे महत्त्व याबाबत घोषणा दिल्या, तसेच स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज कराड नगर परिषदेचा एकशे सत्तरावा वर्धापन दिन कराड नगर परिषदेमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. या प्रसंगी न कराड नगर परिषदेमार्फत सर्व विभागातील कर्मचारी हे सोबत घेऊन आम्ही पूर्ण शहरामध्ये एक रॅली आयोजित केली होती. आत्ताच ती संपन्न झालेली आहे. सदरची अ, कराड नगर परिषदेची स्थापना पंधरा सप्टेंबर अठराशे पंचावन्न रोजी झाली आणि आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या एकशे सत्तर वर्षांच्या काल कालखंडामध्ये कराड नगर परिषदेने कराडवासियांची अविरत अशी सेवा केलेली आहे, अखंडपणे ही सेवा केलेली आहे व यापुढेही कराड नगर परिषदेकडून याच पद्धतीने कराड शहरवासियांची सेवा करण्यात येईल. या कराड नगर परिषदेच्या यशामध्ये ज्या सर्व प्रशासकांचा, अध्यक्षांचा, उपनगराध्यक्षांचा व सर्व सन्मान्य सदस्यांचा, तसेच कराड नगर परिषदेचे आज तागायत काम करत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचा मोठ्या याच्यामध्ये अ, हे लाभलेलं आहे, सहकार्य लाभलेलं आहे. तर या निमित्ताने मी सर्व कर्मचाऱ्यांचे, सर्व आत्तापर्यंतच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो व कराड नगर परिषदेच्या एकशे सत्तावन्न सत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त कराडवासियांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.